नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण जाणून घेतोय महाराष्ट्राच्या मनात काय. महाराष्ट्रातील लोकसभेचं रणांगण सुरू झालं असून या रणांगणामध्ये अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्या दृष्टीने आपण महाराष्ट्राच्या मनात काय आहे, महाराष्ट्रातील मतदारांचा कौल काय आहे हा जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण नगर दक्षिण या मतदारसंघाचा आढावा घेतोय. आपण पारनेर विधानसभेचा आढावा घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहोत श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये. या विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल काय आहे? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये हा विधानसभा मतदारसंघ येत असून आपण या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील बेलवंडी गावामध्ये आहोत आणि बेलवंडी गावातील मतदारांचा आपण कौल जाणून घेणार आहोत. तर चला, आपल्या समेत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं घेऊ. अनेक नागरिक आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सरकारच्या कामाबाबत त्यांच्याकडून आढावा घेणार आहोत. नक्की काय त्यांची भूमिका आहे? खासदार कोण आहे तिथले, माहिती आहे तुम्हाला?
आपल्याला नाही माहिती.
आमदार? आमदार माहिती आहे का? नाही माहिती. ताई, खासदार कोण आहे?
सुजय विखे का?
आणि आमदार?
बबनराव पाचपुते.
आता निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा.
लोकसभेला परत सुजय विखे उभे राहणार आहे.
हा.
त्यांचं काम कसं आहे?
नाही सांगू.
त्यांचं काम कसं आहे, बोला ना.
चांगलं आहे.
चांगलं आहे. या इकडे आले होते का बेलवंडीला?
हो, काय माहिती.
काय माहित. त्यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहणार आहेत, माहिती आहे का निलेश लंके?
माहिती.
पारनेरचे आमदार.
हा.
हे दोघे उभे राहिले तर मग कसं असेल वातावरण?
नाही सांगता.
नाही सांगता. अजूनही काही नागरिक आहेत आपल्या समोर, त्यांच्याकडून जाणून. सुजय विखे खासदार आहेत.
हो आहे.
कारभार कसा आहे त्यांचा?
चांगला आहे, स्वच्छ आहे.
आता मोदी सरकारमध्ये आहेत. सरकारची काही कामं आणलेत का त्यांनी?
सरकारची कामं आणलेली त्यांनी ना.
काय काम आहेत?
आरोग्याच्या सुविधा आणल्या आहेत, रस्ते केले, शैक्षणिक याच्यामध्ये त्यांच्या.
भाजपचे आमदार आहेत तिथं, त्यांचं काम कसं आहे?
तालुक्यामध्ये पाचपुते साहेबांचं चांगलं काम आहे.
निलेश लंके लोकसभेचे उमेदवार आहेत शरद पवारांकडून, तर ते टफ देऊ शकतील का?
आता उमेदवारी तर काही डिक्लेअर केली नाही, पण बोलतायत.
नाही, त्यांचंच उमेदवारी डिक्लेअर आहे.
आहे का? आता नवीन आहे ते, त्यांच्या तालुक्यामध्ये तर तसे लोकप्रिय आहेतच. तर त्यांना नव्या उमेदीने काम करायचे. दक्षिण नगरचा जर खासदार झालं तर ते करू शकतात, असा त्यांना एक स्वतःला आत्मविश्वास आहे.
गेम चेंजर आहे.
पण सर्वसामान्य आहेत ते आणि विखेंचं मोठं साम्राज्य आहे.
हा, सर्वसामान्य आहेत. आता परिस्थिती आर्थिक वेगळा आणि मतदार राजा जो आहे हा मतदार राजाचा कौल महत्वाचा आहे.
शेवटी विखे जे कुटुंब आहे त्यांना वारसा आहे, राजकीय वारसा आहे मोठा.
वारसा आहे याचा अर्थ असं होत नाही ना सर की फक्त वारसदारानेच पुढे जायचं आणि एखादा गोरगरिबाचा शेतकऱ्याचा मुलगा जर पुढे आला, तो खासदार झाला, तो जर चमकला संसदेत, जर त्यांनी असा जर चांगले प्रश्न उपस्थित केले तर त्यांचाही वारस घराणा होऊ शकतो. म्हणजे हो, मला ते नाही म्हणायचं पुढचं.
म्हणजे हा म्हणजे त्यांना टप सर्वसामान्य व्यक्ती देऊ शकतो.
अगदी कुणी करू शकतो ते. आता त्यांनी तिथे त्यांच्या तालुक्यात स्वतःच्या
निलेश लंकेचं कोविडचं काम तुम्हाला माहिती आहे का?
एक नंबरचं काम आहे त्यांचं आणि त्यांना त्याचे डॉक्टरेट दिलेले डॉक्टर निलेश लंके आणि सुजय विखे तर स्वतः ते डॉक्टर आहेत, समजा ते एज्युकेशन. तर फाईट छान होईल आणि नवीन आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शिक्षक आहे त्याचे वडील, पण तो एक सर्वसामान्यांना एक असं आहे की बाबा एकदा एकदा प्रत्येकाने, सुजय विखे एकदा बोलले होते की मला एकदा संधी दिली, जर दुसरं कोणी असेल त्यांना मिळालं. तसं त्यांचं मन पण मोठं आहे. म्हणजे असं काही त्या
लढत चांगली होईल, निलेश लंके आणि सुजय विखे यांची लढत चांगली होईल असं म्हणणं येतं यांचं. खासदार कोण आहे तुमचे? बोला ना तुम्ही, शेतकरी का तुम्ही? अहो खासदार कोण आहे? या इकडे या. खासदार कोण आहे तुमचे? खासदार कोण आहे? खासदार, अहो खासदार कोण आहे
काय ना, विखे साहेब आहे.
आणि आमदार?
सुजय विखे, बबनदादा पाचपुते.
कसं आहे काम भाजपचं काम कसं आहे?
चांगलं आहे ना.
शेतकरी आहेत का त्यांच्या पाठीशी?
शेतकरी नाही ते वाटतं, असं असं वाटतंय नाही म्हणून.
निलेश लंके माहिती आहेत का? पारनेरचे आमदार.
आहेत ना.
पारनेर, 2 मिनिटं फक्त. पारनेरचे आमदार निलेश लंके जे आहेत ते माहिती आहेत का?
माहिती आहेत ना.
सुजय विखे यांच्या विरोधात ते उभे राहणार आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे.
हम्म.
कशी होईल लढत?
काय होईल, घासून होईल आणि काय व्हायचं.
घासून होईल, एकतर्फी नाही होणार काय?
हम्म. एकतर्फे कसं काय होईल कोणाकडून?
सुजय विखे यांचं चांगलं काम आहे ना?
हा, सुजय विखेंचं बी चांगलं काम आहे, लंकेंचं बी चांगलं काम आहे.
सर्वसामान्य नागरिकांचे काय कोणाला पसंती असेल?
दोघांना बी राहील.
दोघांना पण राहील. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की मतदारांचा कौल काय आहे, सरकारच्या योजना आहेत त्याच्यावरती खुश आहेत का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, खासदार कोण आहे माहिती आहे का?
नाही सांग.
सुजाता विखे.
हा,
सरकारचे जे धोरणं आहेत ती कशी आहेत?
चांगलीच आहे ना.
म्हणजे शेतीमालाला बाजार आहे का?
नाही नाही, हे सरकार चांगलं नाही, सरकार चांगलं नाही.
नाही ना, कुठं बाजार आहे?
मग काय सांगाल, सरकारनं कशामुळे चांगलं नाही?
कशामुळे जरा त्यांनी ते करतात ते आम्हाला पटत नाही. मरायला लागले शेतकरी, जाते मरून, फाशी घ्यायला लागले.
खासदार कोण आहे माहिती आहे का?
सुजाता विखे.
आणि आमदार?
आमदार राहुल दादा, आपलं हे बबनराव पाचपुते.
दोघेही सरकार बरोबर आहे.
हा, दोघे सरकार बरोबर.
काय सांगाल त्यांना?
नाही म्हणून पटत आम्हाला म्हणून.
काय सुधारणा करायला सांगाल तुम्ही?
सुधारणा काय, सगळी सुधारणा व्हायला पाहिजे, होणारच नाही त्यांची, होणारच नाही,
होणारच नाही. आता सुजय विखे यांच्या विरोधात निलेश लंके उभे राहणार आहेत.
राहणार आहे.
कसं कोणाला पसंती असेल?
आता ते आम्ही टायमाला बघू काय करायचं.
ते नाही, टायमाला तुमचं मत नाही विचारत, परंतु निलेश लंके जे आहेत आणि सुजय विखेंचं प्रस्थही चांगलं आहे, मग कशी लढत कशी असेल?
चांगला कार्यकर्ता आहे, चांगलं आहे. लढत आता लढत चांगलेच होणार आहे त्यांच्यात, काय दोन्ही पैलवान चांगले आहेत.
मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, त्याच्याबद्दलचा काही परिणाम दिसेल का?
आता आता काय सांगता येतं आम्हाला इथे लोकांना.
शेतकरी नाराज आहेत, शेतकरी मतपेटीतून काय दाखवते?
शेतीमालाला बाजार पाहिजे, अशा काय अजून गोष्टी. आता खासदार चांगलाच येतोय बी, पण वरून त्यांचं काय धोरण आहे ते काय सांगता येईल.
निलेश लंकेंचं काम कसं आहे?
आता ते पारनेर तालुक्यात त्यांचं कामच काय मला सांगता येईल.
आपण आता लोकसभेमध्ये उभे राहणार ना, तर मग आता ते मतदान करायचं म्हणलं काम पाहणारच ना.
हा, काम पाहणार.
बाबा, काय सांगाल तुम्ही, जे सरकारला काय सांगाल?
मला काही नाही सांगायचं बाबा.
काहीच नाही सांगायचं.
त्यांना फक्त बकरी घेऊन द्या.
आम्हाला डोंगर मोकळा पाहिजे फक्त.
पण बकराला बाजार आहे का?
बाजार आहे बकराला.
आम्हाला फक्त काय लागतं, शेतीमालाला बाजार लागतो.
बाजार आहे, आहे बकराला बाजार.
तरुण आहेत काही, त्याच्यावर सर्वसामान्य खुश आहे का?
सरकारने काय केले? सरकारने आजपर्यंत काय रोड आहे का, काय कुठं आहे, काय कोणत्या सरकारने काय केलं? फक्त मतदान करा, मतदान करा सगळे. काय केलं सरकारने, कोणत्या सरकारने?
लोकसभा निवडणूक आहे, परत येतील ना सगळे?
आपल्याला माहित कोण येईल काय येईल, आपण नाही करायचं.
म्हणजे समाधानी नाही ते सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहे. कोणतंही सरकार आलं तर ते काहीच काहीच करत नाहीत, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत.
आमची प्रतिक्रिया कोणत्या सरकारला ब्लेम करणं काही नाहीये, फक्त सरकारने सरकारचं काम नीट व्यवस्थित केलं पाहिजे, जे ते करत नाहीये.
आणि जे आता इलेक्शनला परत येणार आहेत तुमच्याकडे, तर मग त्यावेळेस काय सांगणार त्यांना?
त्यांना सांगून ते कोणाच ऐकते, त्यांना त्यांची समज नाही, ते दुसऱ्याचं कोण ऐकते?
पण मतदार त्यांना त्यांची जागा दाखवतो ना मतपेटीत.
अहो तुम्ही किती मतदार ते जुमानत कोणालाच नाही ना.
आता निलेश लंके आणि सुजय विखे यांची लढत झाली, तर तरुण कोणाला पसंती देईल?
असं नाही ना की डेमोक्रेसी त्याच्यात ते दोनच ऑप्शन आहेत असं नाही ना, दोनच का पाहिजेत?
आपण महाविकास आघाडी आणि महायुती आता असंच राजकारण सुरू आहे.
नोटा मारतील, जर त्यांच्याकडे तिसरा ऑप्शन नसेल ना तर नोटा मारतील.
नोटाला आणि मराठा उमेदवार पण उभे राहणार आहेत, त्याचं कसं असेल?
साहजिक आहे, त्यांना तर सपोर्ट करणारच आहेत. मनोज जरांगे पाटलांनी जर केला त्यांचा उभा, साहजिक आहे त्यांना तर सपोर्ट करणारच आहेत लोक.
बऱ्याच मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार उभे राहणार आहेत, तर या मतदारसंघामध्ये होईल का असं काय?
होऊ शकतं, आता काही आपल्याला पण माहिती नाही, पण होऊ शकतं.
पण तुम्ही सरकारबाबत नाराजी व्यक्त करताय, तर काय अपेक्षा आहे तुम्हाला, जे पुढचं जे सरकार येईल, कोणते सरकार येईल, तर त्यांनी कसा कारभार केला पाहिजे?
त्यांनी कारभार कसा, त्यांनी प्रामाणिकपणे फक्त जनतेसाठी काम केलं पाहिजे, बाकी दुसरं काहीच म्हणणं नाही. त्यांनी गोरगरिबांसाठी काम केलं पाहिजे, शेतकरी लोकांसाठी काम केलं पाहिजे.
हे तोडाफोडीचं राजकारण सुरू आहे भारतामध्ये, महाराष्ट्र
त्यांनी तर वाटोळं केलंय ना, त्यांनीच वाटोळं केलंय. अख्ख्या महाराष्ट्राचं बिहार व्हायला वेळ नाही लागणार. ही परिस्थिती आता सध्या अशी की महाराष्ट्राचं बिहार व्हायला वेळच नाही लागणार.
महाराष्ट्राचं बिहार व्हायला वेळ लागणार नाही, अशी बोलकी प्रतिक्रिया तरुणांमधून येते. अजूनही काही नागरिक आहेत, काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
पण.
सरकार जे आहे, काय सांगाल, सरकारची धोरणं कशी?
सरकारची धोरणं काय, आता सरकारने शेतकऱ्यांचं काहीच नाही बघितलं.
काहीच नाही माहिती.
हम्म.
मग आता जी लोकसभेची निवडणूक आहे, आता सरकारचे प्रतिनिधी सुजय विखे आहेत आणि त्यांच्या विरोधात शरद पवारांकडून निलेश लंके उभे राहिले, तर शेतकरी मतदानातून दाखवून देतील का?
हो, दावतीन ना.
पण इथं भाजपचे आमदार आहेत बबन दादा, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम बरं आहे.
पण ते सरकारमध्ये आहे, मग त्यांना काय सांगणार तुम्ही?
शेवट आता मग तसं त्यांना पण कट मारावं लागेल ना शेवट वर्ष जर.
बरं, आणि निलेश लंकेन राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहणार शरद पवारांच्या, त्यांचं काम माहिती आहे का तुम्हाला?
हो.
काय सांगाल, तुम्हाला कशी लढत होईल सुजय विखे निलेश लंके?
एक लंके निवडून येतील. लंकेंचं काम चांगलं आहे. पारनेर तालुक्यात चांगलं काम आहे त्यांचं.
तिकडे भाजपचे आमदार आहेत आणि खासदारही भाजपचे आहेत.
शेतकऱ्यांना नको नको केलंय, आता काय सांगायचं.
काय नको नको केलं, काय अडचणी शेतकऱ्यांच्या?
काय काय सगळ्याच अडचणी आहे. कांद्याचे आहेत, ह्याचे आहेत, पिकाचे आहेत, भाव नाही, काय नाही, काय नाही, पाणी नाही, सगळ्या अडचणीच अडचणी.
यांच्या मताशी सहमत आहे का तुम्ही?
हो.
जे बीजेपीचे सरकार आहे त्या सरकारबाबत काय सांगाल?
काय भाजप सरकार शेतकऱ्याच्या बाजूने नाही.
पण तुमचे आमदारही भाजपमध्ये आणि खासदारही भाजपमध्ये.
आहे, पण ते आता कट बसेल त्यांना.
सरकारच्या विरोधात ज्या नाराजी आहेत ते आपल्याला शेतकऱ्यांमध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर आपण बेलवंडी तालुका श्रीगोंदा येथे असून आपण नागरिकांच्या मनातला कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बाबा, कुठले आहेत तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव पिसा. काय व्यवसाय काय तुमचा?
माजी सैनिक.
माजी सैनिक आहे. सरकारची जी धोरणं आहेत त्याच्याबाबत काय सांगाल तुम्ही?
कोणत्या धोरणाविषयी?
जी बीजेपीची सरकार आहे त्याच्या टीव्हीवर जाहिराती येतात, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
माजी सैनिक असल्यामुळे कसं आम्हाला सर्व सरकार सारखेच आहेत. पण जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते थोडंसं प्रलंबित आहे. जे BJP सरकारने सरकारला 2-2 हजार रुपये जे मदत करत आहे ते न करता त्यांच्या शेतीमालाला बाजार चांगल्या पद्धतीने दिले पाहिजे. आज महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्र हा राज्य कांदा पिकाबाबत एक नंबर आहे. जसं कांद्याचं प्रोडक्शन आपण निर्यात करतो, एक्सपोर्ट, नेमकं बाजार एक्सपोर्ट करत नाही, काही नाही, आणि शेतकऱ्याला कांद्याचं ते पीक परवडत नाही. मग कांदा तुम्ही जर 10-12 रुपये 15 रुपये जर खरेदी केला तर शेतकऱ्याला तो परवडत नाही, उत्पन्नाचा खर्च जास्त आहे.
सरकारने अनुदान दिलं ना मध्ये?
अनुदानचा उपयोगच नाही ना. तुम्ही अनुदान देणे किंवा तुम्ही 2000 रुपये देणे, देऊ नका ते. फक्त शेतीमालाला बाजार चांगल्या पद्धतीने दिले पाहिजे तुम्ही.
म्हणजे हमी भाव द्यायला पाहिजे का? हमी भाव पाहिजे का?
हमी भाव दिला पाहिजे, जेणेकरून गरिबांनी बी तो कांदा खाल्ला पाहिजे, शेतकऱ्याला बी 2 रुपये मिळाले पाहिजे.
उत्पादन खर्च कसा आहे?
उत्पादन एकरी सरासरी खर्च प्रत्येक शेतकरी जर केला तर 60 ते 70 हजार रुपये एकरी खर्च लागतो. खतांचे बी जे बाजार पाहिले तुम्ही, आता DAP असू द्या, तुमचा जे खतं लागतात, तर कीटकनाशक फवारणी असू द्या, त्याच्यावरती तुम्ही GST बसवला आहे, त्याचे खतं बी महाग आहेत ना. हा,
सरकारचे जे धोरण आहेत ते खासदार ठरवतात केंद्रात आणि राज्यात आमदार ठरवतात.
हा,
तुमचे जे खासदार आहेत त्यांनी शेतकऱ्यांबाबत प्रश्न विचारलेत का?
विचारलं पाहिजे ना त्यांनी.
पण आताच्या टर्म मध्ये विचारलेत का?
ते मला तर आठवत नाही 5 वर्षामध्ये त्यांनी विचारलेलं आहे. फक्त मध्ये विचारलं त्यांनी कांदा निर्यातबद्दल, मध्ये बाजार वाढण्याबद्दल. आता काय होतं, ज्यावेळेस मग आंदोलन करेल शेतकरी किंवा शेतकरी काहीतरी बोलल, तेवढ्या पुरतं मार्केट वाढवणे आणि पुन्हा रिव्हर्स करणे.
भारतीय जनता पक्षाने आता परत उमेदवारी दिली त्याच खासदारांना.
आता पाहू काय होतं, जनता जनार्दन आहे, जनतेचे
त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडून निलेश लंके उभे राहण्याची शक्यता आहे.
पाहू आता काय होतंय ते सर्व जनता त्यांना.
परंतु जे सरकारवर नाराजी, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही, ते लोकसभेच्या निवडणुकीत त्याचा परिणाम होईल का?
आता कसं होतं, जे ते शेतकरी जो तो मतदाता आहे तो विचार करेल, आम्ही सांगून उपयोग नाही.
पण जो एक्झिट पोल येतो, आता तुम्ही पाहिला असेल एक्झिट पोल, तो सरकारच्याच बाजूने,
काय होतंय, एक्झिट पोल हा दाखवलाच नाही पाहिजे. माझा तर हेतू एक्झिट पोल दाखवला नाही पाहिजे.
पण तो दाखवलाय आता, तर त्याच्याबद्दल काय
हा, त्याच्यामध्ये तर दाखवलं की बाबा बीजेपीला जास्त सीटं मिळणार आहे. हा, अजून तुम्ही मतदान झालं बी नाही, मतदानाचा विचार घेतला नाही. जसं तुम्ही वार्ताहर आहेत, आमच्याकडून तुम्ही एंट्री घेता आणि तेच तुम्ही पुढे दाखवताय. हा, हा काय एक्झिट पोल नाही मानत याला ते.
म्हणजे एक्झिट पोल खराब होईल याची काय गॅरंटी नाही.
नाही, नाही गॅरंटी.
अजून काही शेतकरी, काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सुजय विखे जे आहेत त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत का संसदेत?
खरं म्हणजे या मीडियाने सगळं जे केले ना, डोक्यात जे लोकांच्या जे नाही डोक्यात ना, ते डोक्यात कोणी आणलं तर ते मीडियावाल्याने आणलं. तुम्ही
काय आणलं डोक्यात?
हे डोक्यात जे नव्हतं डोक्यात, धर्माची, मुसलमान, मराठा, माळी हे कोणी लावलो? जास्त नाही नाही झालं त्यापेक्षा जास्त वाढून दाखवायचे. ही
म्हणजे आता मध्ये जे आंदोलन झालं त्याच्याबद्दल म्हणता का तुम्ही? मराठा आंदोलन वगैरे
नाही, कुठली बी गोष्ट असून द्या, कुठली बी गोष्ट असून द्या, पहिलं कसं जर समजा विचार जर केलं तर एखादा जर वारलं तर ते 2 दिवसांनी 4 दिवसांनी कळायचं. आता किती दुसऱ्या सेकंदाला कळतं ना काय चाललंय ते.
मीडिया परत सोशल मीडिया पण आलाय ना, सोशल मीडिया पण आलाय.
याच्यामुळे हो, नाही नाही, मीडियावाल्यांनी सगळे घोटाळा केले ना सगळे. आता जे डोक्यात नव्हतं ते डोक्यात कोणी आणलं तर मीडियाने आणलं. आता तुम्ही एक पोल घेता, बरोबर आहे.
एक्झिट पोल नाही घेत आम्ही, शेतकऱ्यांची मतं जाणवतो, मतदारांची मतं जाणवतो.
तसं जर पाहिलं गेलं शेतकऱ्याचं मत जर पाहिजे असलं तुम्हाला तर शेतकऱ्याचे मत आज का पाहिजे तुम्हाला? आज आहे तो मग आज 5 वर्षात मतदान आलं म्हणून तुम्ही आले ना, मत पाहिजे तुम्हाला म्हणून तर ना ते एकदा फोटो दाखवा तुम्हाला.
मग आता निवडणूक आली म्हणून मग आता शेतकरी बाबा नाराज आहे का खुश आहे तेच दाखवायचं.
आता नाराजच आहे ना. कुठला पीक विमा दिला आतापर्यंत? दिला पीक विमा त्यांनी? कोणती नुकसान भरपाई दिली आतापर्यंत? कुठं नुसतं फक्त कागदावरती आतापर्यंत सगळं आलं, ते कागदावरती आलं, ते सगळं कोणाला दिलं कोणाला तुम्हाला आता?
आम्ही सरकारची जाहिरात करत नाही, आम्ही लोकांची बाजू मांडण्याचा प्रयत्न.
अहो मी काय म्हणतोय, लोकांची बाजू मांडताय पण याच्यातून वाद चालू होतोय ना, वाद चालू आता काय काय होतंय समजा मी तुम्ही काय म्हणता का आता सुजय विखे येईन का बा तो निलेश लंके येईन, हा म्हणजे आमच्याकडून घेणार, नंतर हा वादच चालू झाला ना.
त्याच्यात काय वाद, त्याच्यात काय वाद झाला का?
एक्झिट पोल जे तुम्ही देणार आहे, जो देणार आहे आता समाजाला एक्झिट पोल आज देताय तुम्ही, बरोबर?
आम्ही नाही, आम्ही त्याच्यात दाखवणार तुमचं म्हणणं आहे तसं.
नाही नाही, असं मी काय म्हणतो, मी हेच ना आमचं म्हणणं आहे तसं दाखवणं आणि याच्यापेक्षा वाढवून सांगणं.
आम्ही आमचं मत काहीच मांडणार नाही.
समजा हे आता जे गेलेले आहेत, खरंच खरंच हे कष्ट करून मोठे झालेत का हो? आता खरंच कष्ट करून मोठे झालेत का?
ज्यांनी पक्ष बदलला,
जो पक्ष आता जो भाजपमध्ये आलेत ते कोण आहेत?
काँग्रेसवाले.
भाजपमध्ये आलेले कोण आहेत? राष्ट्रवादी, राष्ट्र राष्ट्र ह्याच्यात आलेले असतील किंवा तुमचे भाजपमध्ये आले असतील, शिवसेनेमधले कोण होते? यांनी खोके घेतले तेव्हा काय आले ना ते. मग असं शेतकऱ्यांपर्यंत एखादा खोकं टाकला होता विकेला, त्याचा रस्ता करता नाही आला आतापर्यंत, दुसऱ्याचं काय करणार आतापर्यंत?
जे राज्यात ज्याची चर्चा आहे, जे खोके सरकार म्हटलं जातं, तर शेतकरी सुद्धा त्याची चर्चा करतायत की जे लोकप्रतिनिधी आहेत ते पक्ष बदलत असताना आर्थिक व्यवहार करतात किंवा त्यांच्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जो समज आहे तो आपल्याला ग्राउंडवर पण दिसतोय. अजूनही काही व्यक्ती त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही सरकारची जे धोरणं आहेत?
सरकारची धोरणं जी आहेत ना, मी फक्त एवढंच सांगू शकतो की वैयक्तिक मोदी सरकार खूप छान आहे बरं का. म्हणजे कुठल्या बाबतीत आपल्या भारत देशाकरता ते काही करू शकतात, म्हणजे याच्याकरता मोदी सरकार छान. त्यांच्या साईडची जी लोक आहेत यांची धोरणं थोडी वेगळी आहेत.
साईडचे म्हणजे कोण नक्की?
हा म्हणजे आपल्या जवळच्या आसपास खासदार वगैरे असते. म्हणजे आता मध्ये शेतकऱ्याच्या बाजूसाठी मोदी सरकारने कांदा निर्यात केली, तर लगेच एका दिवसात निर्णय बदलला, रात्रीचा निर्णय झाला.
ते मोदी सरकारनेच बदलला ना, मोदींनीच बदलला ना.
हा, पण त्यांना कोणतरी म्हणलंच असेल ना की बाबा बाकीच्या
शेवटी जबाबदार पंतप्रधानच असतात ना प्रत्येक निर्णयाला.
बरोबर आहे हो, पण तरी सुद्धा शेवटी सहानुभूती महत्वाची आहे ना.
आता महाराष्ट्रात कोणाला सहानुभूती?
आता मला वाटतं, असं मला वाटतं बरं का, लोक फक्त भाजपला म्हणजे भाजपला किंमत देतात, मोदीला किंमत देतात, भाजपला किंमत देतात, पण यांचे जे आहे ना, यांची ही सहानुभूती वेगळी आहे. त्याच्यामुळे
उद्धव ठाकरेंना सहानुभूती लोक म्हणतात, शरद पवारांना सहानुभूती.
100% होणार.
आहे का नक्की सहानुभूती?
होय होय होय, खरंच खरोखर आहे, होणारच असं माझा अंदाज आहे का.
मोदी सरकारचं काम चांगलं आहे, मात्र शरद पवारांना सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे. लोकसभेमध्ये त्याचा परिणाम दिसेल का हे आता येणाऱ्या निवडणुकीतच आपल्याला पाहावं लागेल. काय सांगाल, काय मत आहे तुमचं?
आता हे कसं आहे बरं का, माझ्याकडे त्यांनी एका व्यक्तीने सांगितलं, जेवढे बी वार्ताहर आहे आपल्या देशातले, आता ज्या त्याचा फोकस आहे बा, TV9 असू द्या, एबी माझा असू द्या, साम TV असू द्या, आणि वार्ताहर बी जास्त फोकस करतो. तर माझा विचार आहे वार्ताहर नाही मी जास्त फोकस केला नाही पाहिजे. आता तुम्ही आमचा मतदाता आहे त्याचा विचारून घेता किंवा उद्धव साहेब चांगले, शरद पवार चांगले, मोदी साहेब, मोदी साहेब चांगले, पण सरासरी महाराष्ट्र हा कृषी स्टेट आहे, तर त्यांनी शेतकऱ्यांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. 2000 देऊ नका, 2000 दिल्याने काही होत नाही. हा, तुम्ही शेतीमालाला बाजार द्या, रासायनिक खताचे कीटकनाशकचे बाजार कमी करा. जो तुम्ही शेतकऱ्यांना कीटकनाशक किंवा रासायनिक खत देता त्याचा GST कमी करा. हा, तुम्ही GST लावून ते तेवढा GST शेतकरी कोण घेता ते 2000 रुपये आम्हाला देता, हे उपकार केल्यासारखं नको आहे.
परंतु शेतकरी नाराज आहे, मात्र एक्झिट पोल तर सरकारच्याच बाजूने येतोय.
एक्झिट पोल हे सर्व मिळून ना आता जे वार्ताहर TV9 असू द्या, ABP माझा असू द्या, साम TV असू द्या, हे सर्व प्रेसवाले सर्व गोष्टी करतात. या तर प्रेसवाल्याने बी जास्त रात्री मी मुलाखत ऐकली आपलं आपल्या भारताचे गृहमंत्री आणि वार्ताहरांची, तोच किस्सा चालू होता त्याचा. कॅगच्याबद्दल विचारलं, प्रोटोकॉलच्या बद्दल, ते सर्व गोष्टी मी ऐकलेल्या आहेत त्याबद्दल. तेव्हा तर गृहमंत्री चिडायचे. तर वार्ताहर जर प्रश्न विचारतोय चिडला नाही पाहिजे ना. हा, तुम्हाला कॅग करायचं होतं याच्या अगोदर तुम्ही 10 वर्षामध्ये का नाही केलं? 31 डिसेंबर 2014 पर्यंत जे बाहेर 3 कंट्रीतले ते आपल्यामध्ये स्थायिक झाले ते त्या अगोदर द्यायला पाहिजे ना तुम्ही. हा, आताच कसं काय दिलं ते? हा,
म्हणजे हा निवडणुकीचा अजेंडा आहे का?
येस, हा बीजेपीचा अजेंडा आहे.
पण मग शेतकऱ्यांसाठी का ना बरं अजेंडा राबवला जात नसेल?
हे पहिल्यापासून राबवलं पाहिजे ना. हा,
देशात एवढे मोठे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची संख्या एवढी मोठी आहे, पण शेतकऱ्यांसाठी असा अजेंडा का येत नाही?
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आता हे काही म्हणतात की पूर्वी 70
मग निवडणूक आल्यावर तरी शेतकऱ्यांना असं विशेष पॅकेज, विशेष काय दिलं जात नाही.
नाही, हे फक्त तेवढं पण दिलं जातं. आता गॅसच्या बाजार त्यांनी 100 रुपये कमी केले. एकदा इलेक्शन होऊन द्या, कोण पार्टी येईल त्याचा मतलब नाही. जर पुन्हा बीजेपी आली तर ते 1300 वरती नेऊन टाकल ते. हा, हे सर्व सामान्य जनतेला सर्वांनाच कळतंय, फक्त बोलायला कोणी मागत नाही. हा,
आता हे जेव्हा बीजेपी सरकार प्रचाराला येईल तर नाराजी दिसेल का शेतकऱ्यांची?
100% नाराजी आहे, पण लोक बोलून दाखवत नाही. हा, आता कसं एक सामान्य शेतकऱ्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे आहेत, हा, किंवा शरद पवार साहेब आहेत, शेतकरी जे मनातले क्वचित बोलतात किंवा बोलत नाहीत. हा,
शेतकरी बोलत नाही, मात्र निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम दिसेल. अशीच परिस्थिती आपल्याला श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये दिसते, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, बेलवंडी, श्रीगोंदा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.